स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला, विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला. शुभ दीपावली निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ मनीषा शंकरराव खलाणे, सन्माननीत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला रत्न पुरस्कार nashik, माजी सदस्य धुळे जिल्हा परिषद नेर गट, माजी सरपंच ग्रामपंचायत नेर, अध्यक्षा तनिष्का गट नेर, जिल्हा उपाध्यक्षा भाजपा महिला मोर्चा धुळे, अध्यक्षा जानकी महिला बचत गट नेर. श्री शंकरराव हिरामण खलाणे, सदस्य महाराष्ट्र राज्य कांदा व भाजीपाला पिकांचे धोरण व उपाययोजना समिती मुंबई, माजी सरपंच ग्रामपंचायत नेर तालुका जिल्हा धुळे, संचालक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक संस्था देवपूर, जिल्हा उपाध्यक्ष महाराष्ट्र माळी समाज महासंघ.